रोज रोज नाश्त्याला काय करायचं असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही असे ज्वारीचे धपाटे करू शकता. हे बघा, पाहू शकता तुम्ही असे मस्तपैकी सुंदर धपाटे आपले झालेले आहेत. तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्याला सुद्धा हे धपाटे करून देऊ शकता, मुलं आवडीने खातील. आषाढ स्पेशल हे ज्वारीच्या पिठाचे धपाटे कसे बनवायचे त्याची आपण रेसिपी आज बघणार आहोत. कमी वेळेत आणि कमी साहित्यात पौष्टिक असा नाश्ता होतो. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथे आपला चांगला असा खुसखुशीत धपाटा तयार झालेला आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. तुम्ही दह्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. पाहू शकता. नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपल्याला ज्वारीच्या पिठाचे धपाटे करायचे आहेत. त्यासाठी इथे बघा मी एक बाऊल असं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि धपाट्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे, पाव वाटी चण्याचं पीठ आहे आणि इथे बघा एक चमचा हे तांदळाचं पीठ आहे. तीळ घेतलेले आहे, हिरवी मिरची, लसूण आणि हे बघा इथे ही आहे ही जिरा पावडर आहे. हे बघा इथे ही आहे ना हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं हे पेस्ट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल पेस्ट बनवलेली तर तुम्ही लसूण आणि हिरवी मिरची चेचून घ्या. चेचून घेतलं की आणखीन त्याचा स्वाद छान येतो, पण माझ्याकडे आता हे तयार आहे म्हणून मी इथे हिरवी मिरची याची चटणी घेतलेली आहे. हे बघा इथे आपण ना काही सुके मसाले घेतलेले आहेत. तर इथे ही धने पावडर आहे, लाल तिखट आहे, कलरवाली मिरचीची पावडर आहे काश्मीरी, गरम मसाला, हळद आणि जिरं. तर तुम्ही जिरं, धणे, लसूण आणि हिरवी मिरची अशी कुटून घ्या. माझ्याकडे पेस्ट आहे बनवलेली म्हणून मी ते कुटून घेत नाही, पण तुम्ही जरूर कुटून घ्या. हे बघा इथे पहिले आपण हे ज्वारीचं पीठ घेतोय, त्यामध्ये आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ खुसखुशीतपणा यावा म्हणून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडी जिरे पावडर, धने पावडर, हळद, थोडं लाल तिखट, कलरसाठी आपण इथे थोडीशी काश्मीरी पावडर घालतो. इथे बारीक चिरून घेतलेली मिरची आहे, तुम्ही कमी तिखट खात असाल तर मिरची घेऊ नका. बारीक चिरलेला इथे कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि चेचून घेतलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची.
असं थोडं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये ना थोडं खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण इथे थोडं तेल पण एक चमचा तेल घालूया. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीमध्ये मळून घ्यायचं. जे माझ्या चॅनलवरती आता नवीन असतील त्या आणि या व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक करा. आता आपण यामध्ये थोडं ना ओवा चोळून टाकूया. चोळ ओवा चोळून टाकायचा म्हणजे स्वाद चांगला येतो. थोडे तीळ घालायचेत आपल्याला, हे बघा. आणि कोथिंबीरच्या ऐवजी तुमच्या घरामध्ये पालक किंवा मेथी असेल तर ती पण तुम्ही यामध्ये बारीक चिरून घालू शकता. थोडासा हिंग घालूया, हिंगाने पण स्वाद छान येतो धपाट्यांना. एक जीव करून घेऊयात, हे बघा. आणि तुम्ही हे जास्त पीठ जर असं झालं असेल ना, आता हे कसं जास्त पीठ आहे आणि जर तुम्हाला दोन तीन दिवस पण तुम्ही हे पीठ राहू शकतं फ्रीजमध्ये चांगलं मळून तुम्ही फ्रीज पॅक बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. पण थालीपीठ करताना बघा दही घालतो नाही का, तर तुम्ही दह्यामध्ये पण भिजवू शकता. आपलं ते पीठ असतं ना ते जास्त दिवस असं म्हणजे टिकून राहतं फ्रीजमध्ये. जसं आपल्याला लागेल तसं काढून घ्यायचे आणि धपाटे बनवायचे. आषाढ चालू आहे ना, आषाढ स्पेशल प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही होतेच, धपाटे पण होतच असणार प्रत्येकाच्या घरामध्ये. हे बघा अशा प्रकारे. आता हे बघा आपण बाजरीच्या भाकरी करतो, ज्वारीच्या भाकरी, त्यासाठी आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीमध्येच मळून घ्यायचं. हे बघा, हे बघा असं पीठ मळून घ्यायचं आणि जेवढं लागेल तेवढं करायचं. पॅक बंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा इथे आपलं पीठ असं चांगलं आता मळून झालेलं आहे. हे बघा आता दहा मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊयात. हा बघा इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. टोपलीमध्ये मी यामध्ये चपाती भाकरी वगैरे ठेवत असते, तो पाण्याने भिजवून घेतलेला आहे. तुम्ही पण कॉटनचा कपडा असा ओला करून घ्या, नाहीतर आपल्याकडे प्लॅस्टिकची पिशवी असते ना, तर प्लॅस्टिकची पिशवी घेतली तरी चालेल. हे बघा इथे दहा मिनटं झालेले आहे आणि आपलं पीठ पण चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता आपण आता बघा गोळे, आता मी एवढे एवढे गोळे करणार आहे. आपण चपातीला गोळे करतो ना तेवढे छोटे छोटे करणार आहे. तुम्हाला जर मोठे हवे असले तर तुम्ही मोठे करू शकतात. हे बघा ह्या आकारामध्ये मी आता गोळे करून घेते. हे बघा, हे बघा इथे मी एवढ्या आकारामध्ये इथे पाच गोळे करून घेतलेले आहेत. आम्हाला पाच पुरेसे आहे म्हणून इथे मी पाच गोळे करून घेतलेले आहेत. इथे असं ठेवायचं आणि अशा पद्धतीमध्ये आता तुम्ही छोटे मोठे जास्त जाड पण करायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण करायचं नाही आहे. हे बघा असे छान असे थापून घ्यायचं. हे बघा बघा तुम्ही रेसिपी नक्कीच करून छान लागते, एकदम खुसखुशीत होतात धपाटे. नक्कीच करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. आणि मध्ये आपण ना इथे होळ करतोय, हे बघा, म्हणजे कसं ही चारी बाजू अशा चांगल्या भाजल्या जातात. आणि आपण त्यावरती थोडेसे असे तीळ पण सोडूया.
आता आपण त्यावरती असं सोडून द्यायचं. तुम्ही ना तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप पण वापरा.
आता आपण इथे दुसरा धपाटा थापून घेऊया. ध धपाटे असो किंवा थालीपीठ असो, कापड अधूनमधून ओला करून घ्यायचा, पाणी लावून त्याला पाणी लावलं म्हणजे ना ते चिटकत नाही. हे बघा अशा प्रकारे
असं चांगलं असं मध्ये तेल सोडायचं आणि साईडने म्हणजे ते खरपूस भाजलं जातं. आता बघा एक बाजू चांगली होऊन द्यायची. ही बघा छान अशी आपली एक बाजू झालेली आहे. मस्त इथे मध्ये पण तोल तेल सोडायचं.
अधूनमधून हाताला पण असं पाणी लावून घ्यायचं, हात ओले करायचे म्हणजे हाताला आपल्या चिटकत नाही आणि कापडाला पण चिटकत नाही. आता मी इथे छोटे छोटे धपाटे करायला घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठे करायचे असले तर तुम्ही घ्या, त्या साईजमध्ये गोळे करा आणि मध्ये होळ केलं ना म्हणजे मग ते चांगलं खरपूस भाजले जातात चारी बाजूनी. तीळ आपण पीठ मळताना तीळ घातलेले आहेत तरी पण वरतून असे टाकले ना तर दिसायला पण छान लागतात. आणि आता पाऊस पडतोय नाही का, त्यामुळे कसं तीळ पण शरीरासाठी उष्णता तयार होते नाही का आपल्या शरीरामध्ये. तुम्हाला तीळ किती आवडतात त्या प्रमाणामध्ये तुम्ही घाला. तीळ आमच्या घरात खायला आवडतात म्हणून मी इथे तीळ जास्त घेतलेले आहेत.
हे बघा पहिले आपण एक बाजू चांगली भाजून घेतलेली आहे, दुसरी बाजू पण आता आपली बघा दुसरी बाजू पण चांगली भाजली गेलेली आहे. आपला धपाटा तयार आहे, तयार आहे. हे बघा काढून घेऊया.
अशा प्रकारे आपण आता सर्व धपाटे तयार करून घेऊयात. तुम्ही कपड्यासकट पण तव्यावरती टाकू शकतात, पण मी असं हातावरती काढून घेते. हे बघा असं
ते तेल घेतलेले आणि तेल मस्तपैकी इथे सोडायचं म्हणजे चारी बाजूनी चांगला ते भाजल्या जातं. हे बघा
कशी वाटले रेसिपी माझी, धपाट्या करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एक लाईक नक्की करा.
अप्रतिम चव झालेली आहे, नक्की तुम्ही करून बघा. धन्यवाद.